हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वे? होप मजेत असणार. तर आज मी बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज आहे संडे आणि संडेला आम्हाला सुट्टी असते, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की विहानला आपण कुठेतरी खेळायला घेऊन जाऊया. तर आम्ही विहानला मॉलमध्ये घेऊन गेलो, विवियाना मॉलमध्ये. त्यानंतर विहान इथे मस्त असा गोंडस बाळासारखा त्याच्या आऊला पकडून बसला होता रिक्षामध्ये. त्यानंतर आम्ही इथे मॉलमध्ये पोहोचलो. मॉलमध्ये एवढी छान क्रिसमसची सजावट केली होती की भारी होती. त्यानंतर विहान फर्स्ट टाईम मॉलमध्ये आला होता. तो एकदम असा शॉकमध्ये होता की हे काय आहे सगळं. पण त्यांनी मजा पण खूप केली, एन्जॉय पण खूप केला. इथे थोडंसं आम्ही थोडं फिरलो.
वरती त्याला न्यायचंय ना, वरती कशी गाडी नेणार?
ज्ञान ते बघ. हाय बोल, हाय बोल,
हाय बोल, हाय बोल, कर ना हाय.
हाय कर,
नमस्ते, नमस्ते.
नमस्ते कर.
हसायचं ना रे विहान, स्माईल दे. दादाकडे बघ, दादाकडे हस, स्माईल दे. हा, गाडीत बसायचं, गाडीत.
बाबा बाबा पळतोय. हे थांब जरा, थांब जरा, थांब. तू कशाला एवढे एक्साइटेड झाला?
थांब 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 थांब, बाळा जाऊ नको. थांब थांब, घेऊया घेऊया घेऊया.
इथे विहानने मस्त गाडीची राईड केली, त्याने खूप एन्जॉय केलं, त्याला आवडलं. फर्स्ट टाईम बसला होता. आम्हाला पण त्याला बघून खूप भारी वाटलं आणि एन्जॉय केला विहाननी. त्यानंतर आम्ही पुढे निघालो विहानसाठी दुसरी राईड शोधायला. तर आम्हाला इकडे मस्त छोटीशी ट्रेन मिळाली विहानसाठी. तर विहानसोबत मी सुद्धा बसली त्या ट्रेनमध्ये आणि आम्ही मस्त एन्जॉय केलं. विहाननी पूर्ण एक मॉलचा राऊंड मारला आणि तो शॉक होता की हे आजूबाजूला काय आहे वगैरे, पण एन्जॉय केलं, मस्त मजा आली, खूप मजा आली.
त्याला ऍक्टिव्हिटीज घेत आहे.
एवढी मोठी आहे ती.
गाडीचं
जाऊ, त्याला खेळायला नाही भेटत तसं पण.
नाही मग काय, चल रे गाडीच्या मागे.
थांब जरा, थांब. येतील ना, कुठून राऊंड मार. ए विहान, विहान.
काका काका काका,
त्यानंतर इथे मॉलमध्ये मोठं ॲक्वेरियम दिसलं, तर तिकडे विहानला आम्ही फिश बघायला घेऊन गेलो. तर विहानने ते फिश पण मस्त आवडीने बघितले, त्याला आवडतात फिश ॲक्च्युली. त्यानंतर आम्ही इथे गेम झोनमध्ये गेलो. गेम झोन इतका धमाल केला, त्याला खूप आवडलं.
काय करायचं? खेळा,
त्यानंतर आम्ही इथे एका दुकानामध्ये आलो कपडे बघायला. इथे मस्त असे छान छान ड्रेसेस होते, आम्ही बघितले.
इकडे बाय बाय बाय, मम्मा फोटो काढते बघ.
त्यानंतर इथे आम्ही पिझ्झा बर्गर वगैरे खाल्लं थोडं आणि मग निघालो पुन्हा घरी यायला. तर असा होता आमचा संडे आणि विहानी पण खूप एन्जॉय केलं. त्यानंतर
चलो बाय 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 करा, बाय बाय करा, बाय बाय.
बाय कर.
असं जा रे विहान. विहान बाहेर
चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.